असं तर एकत्र आल्यावर काळच दिसते, पण हे आपण असं बघितलं ना ते लालच आहे, जास्त काळं नाही झालंय. तरी अजून हजार किलोमीटर चाललं असतं हे. हजार. हे जॅकेट जे आहे आपलं टुरिंग जॅकेट आहे, म्हणजे ह्याला मेश नाही आहे, बघू शकता. और अपना बनाया हुआ सीट कैसा लगा तुमको?
एक नंबर है भाई, एक नंबर भाई.
अच्छा लग रहा है?
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये, नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर मंडळी, मला माहिती आहे की तुम्ही आपल्या ayodhya राईडच्या व्हिडिओची वाट बघताय. तर पाहू शकता इकडे आपली रुस्तम उभी आहे आणि आपली रुस्तम फुल सेट आहे. तर आपल्या रुस्तममध्ये फक्त दोन तीन चेंजेस करायचे आहेत. चेंजेस म्हणजे एक तर ऑइल चेंज करायचं आहे, ऑइल चेंज केल्यानंतर थोडं ब्रेक सेटिंग वगैरे करायची आहे आणि बाकी सगळं तर आपलं रेडी आहे. आणि झालं आहे असं की आज आहे रविवार, चार तारीख आहे आज आणि उद्या सकाळी मला निघायचं आहे. तर थोडीशी तयारी बाकी आणि एक दोन व्हिडिओ आहे ना जरा एडिट करायचे बाकी आहेत. आणि आता सध्या लग्नाचा माहोल चालू आहे, तर थोडंसं बँडच्या ऑर्डरसुद्धा आपल्या आहेत. तर आतासुद्धा मी मीरा रोड येथे आलेलो आहे. तर काल पण खूप थकलो होतो, तर आज पण दुपारपासून आपल्या दोन ऑर्डर झाल्यात. तर आता रात्री जाऊन जर आपली तयारी नाही झाली, पूर्ण पॅकिंग नाही झाली, तर मी विचार करतोय की सोमवारी पूर्ण तयारी करायची आणि आपले व्हिडिओ वगैरे एडिट करायचे. कारण मला तो पण व्हिडिओ बनवायचा आहे की मी राईडसाठी काय काय घेतलं आहे, काय कपडे घेतलेत, काय काय गॅजेट घेतलेत, तर तो सुद्धा व्हिडिओ बनवून त्याच्यानंतर आयटनरी कशी असणार आहे, किती किलोमीटर मी चालवणार आहे आणि किती दिवसांचा प्रॉपर प्लॅन असणार आहे, तर त्याचा एक व्हिडिओ बनवून तो मी सुरुवातीला टाकणार आहे. तर बघूया, आता आपला बँडचा प्रोग्राम आहे तो सुद्धा मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवतो. तर व्हिडिओ तुमच्या भावाला सपोर्ट करा मित्रांनो. आपल्या ayodhya राईडसाठी माझ्या लाईफची पहिली मोठी राईड असणार आहे आणि ते सुद्धा स्कूटरवर. आणि राईडच्या आधी तयारीच्या व्हिडिओंना जो तुम्ही प्रतिसाद देताय ना, तर मला खूप छान वाटतंय. बरीच अशी नवीन मंडळी आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये जोडली गेली आहेत, तर तुम्ही असेच स्टेटून राहा. तर चला आता आपला थोडासा बँड दाखवतो. तर हा आपला कीबोर्ड, हे आपले कीबोर्डिस्ट मामा, आपला ड्रमसेट वगैरे, आणि मागे पाहू शकता घोडागाडी वगैरे आहे. तर इथे आपल्या सगळ्या बँडचं सामान आहे. हे आपले सगळे बँडचे मंडळी आहेत, हे आमचे मुकादम आहेत. आज पैसे देणार नाही.
The next day.
तर सुप्रभात मंडळी, हा कंटिन्यू व्हिडिओ आहे आणि काल जसं बघितलं आपला बँडचा प्रोग्राम होता. तर उद्याच्या सकाळी मी निघणार आहे आणि उद्या तारीख आहे सहा तारीख, तर मंगळवारी सहा तारखेला मी निघणार आहे. तर आता थोडीशी आपल्या रुस्तमला वॉश करतोय मी. हे आहे इथे मंदिर, श्री लक्ष्मीनारायण मंदिर, इथे मी पार्ट टाईम काम करतो. तर आता हिला वॉश करतो आणि वॉश करून झाल्यावर एक दोन तासांनी आपण जाणार आहोत त्याचं ऑइल वगैरे चेंज करण्यासाठी. तर या कंटिन्यू व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडी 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 जी मी शेवटची तयारी करतोय आता ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर या व्हिडिओला स्टे ट्यून राहा आणि असाच सपोर्ट तुमचा शेवटपर्यंत असू द्या. तर चला,
One hour later.
तर मंडळी या कंटिन्यू व्हिडिओमध्ये मी आता तुम्हाला दाखवतोय की या राईडमध्ये मी काय काय कॅरी करणार आहे आणि किती काय बॅग्स असणार आहेत आणि लगेजमध्ये आपल्याकडे काय काय आहे, कॅमेरा ॲसेसरीज काय काय आहे आणि राईड करताना तुम्ही काय कोणत्या कोणत्या गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे आणि याच्यामध्ये जर काय मिसआउट झालं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आता बघूया आपण काय काय कॅरी करणार आहोत ते. तर मंडळी सुरुवात करूया आपल्या रायडिंग गिअर्सपासून. तर रायडिंग गिअर्समध्ये हे आहे आपलं स्कॉटचं जॅकेट, हे आत्ताच धुतलं आहे आणि यातलं पॅडिंग मी काढलं आहे, याच्यात आपल्याला पॅडिंगसुद्धा लावायचं आहे. त्याच्यानंतर नी गार्डसाठी माझ्याकडे आहे प्रो बायकरचं नी गार्ड आणि हे सध्या झालेलं आहे जुनं, आपण बरंच वापरलं आहे आणि सध्या तरी आपल्याला नवीन नी गार्ड घेण्याची गरज नाही आहे, कारण थोड्या राईड याच्यावरच मी करणार आहे. त्याच्यानंतर आपण रायडिंग पॅन्टमध्ये इन्व्हेस्ट करणार आहोत. आणि हे आहेत स्कॉटचेच, आपण भिवंडीवरून घेतले होते. हे ग्लोव्ज आहेत आणि हे टुरिंग ग्लोव्ज आहेत, मस्त आहेत. आणि हे आहेत आपले नॉर्मल ग्लोव्ज आणि हे जसं मी म्हणालो होतं तर हे दोन कट मारलेत. तर आपल्या एका सबस्क्रायबरने सांगितलं होतं की ते लहान मुलांचे जे रबरचं असतं ना ते घालून ते स्टिच कर, <laughs> तर त्याच्या आधीच आपण कट केलं होतं. तर ज्यांनी कोणी कमेंट केली आहे तर धन्यवाद भाऊ तुमच्या सजेशनसाठी. तुमच्या सजेशनमुळे इतर आपल्या रायडर्सना समजण्यास मदत होते. तर त्याच्यानंतर थंडीच्या बचावापासून जर आपण रात्री वगैरे कुठे फिरणार तर हे डिकॅथलॉनचे सुद्धा ग्लोव्ज आहेत आपल्याकडे. तर हे ग्लोव्ज. त्याच्यानंतर ही रायडिंग पॅन्ट आहे, ही ॲक्च्युली रायडिंग पॅन्ट नाही आहे, ही ट्रेकिंग पॅन्ट आहे. पण या पॅन्टमध्ये आहे ना आजूबाजूला दोन तीन असे पॉकेट्स आहेत, तर त्याच्यामुळे गाडी चालवताना काही कॅमेरा ॲक्सेस करायचा असेल किंवा मोबाईल ॲक्सेस करायचा असेल तर ही मला सोपी पडते आणि यालाच मी नी गार्ड वगैरे लावतो.
तरी रायडिंग पॅन्ट आहे. नंतर हे थर्मल्स आहेत, तिकडे थंडी खूप आहे तर हे थर्मल्स आहेत. आणि हे एक्स्ट्रा जॅकेट आहे म्हणजे रात्री आपल्याला फिरण्यासाठी. आणि हे जे आहे ना हे आहे पावसाळ्यातलं कवर. तर ते पावसाळ्यातला कवर याच्यासाठी की जेव्हा समजा थंडी वाढली, आणि हे जॅकेट जे आहे आपलं टुरिंग जॅकेट आहे, म्हणजे ह्याला मेश नाही आहे, बघू शकता. दोन प्रकारचे जॅकेट असतात, एक तर नॉर्मल रायडिंग जॅकेट आणि एक टुरिंग जॅकेट. तर टुरिंग जॅकेटमध्ये ना ते मेश नसतं, तर त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये ना आतमध्ये आपल्याला उबळतं एकदम एकदम असा घाम वगैरे जास्त येतो. तर आता थंडी जास्त आहे तर हे जॅकेट आपल्याला मस्त असं प्रोटेक्ट करणार आहे. आणि याच्या आतमध्ये सुद्धा थर्मल लाईन आहे, तर ते सुद्धा एकदम मस्त फिट बसतं आपल्याला शरीराला. तर हे जॅकेट, आणि जर थंडी जास्तच वाढली तर मी त्याच्यावर हा आपला रेनकोट आहे आणि रेनकोटचा कलर आपला रेड आहे, त्याच्यामुळे व्हिजिबिलिटी इतर रायडरला सुद्धा कळेल की बाबा कोणतरी जातोय. आणि आपण आपल्या बर्गमॅनला फ्लॅशरसुद्धा लावले तर त्याच्यामुळे अजून जास्त इंडिकेट होईल. आणि नंतर हे बॅग्स आहेत. ही बॅग जी आहे ना ही आपण पाठीला लावू शकतो कॅमेरा ॲसेसरीज वगैरेसाठी. आणि याच्यात समजा आपण मार्केट वगैरेमध्ये फिरतो तर तेव्हा I D पैसे वगैरे ह्याच्यात ठेवू शकतो आपण. आणि हे टॉयलेट आणि या टॉयलेटरीसाठी हे काही पाउचेस आहेत, तर हे बऱ्यापैकी आपल्याला मल्टी यूज होतील. त्याच्यानंतर ही आपली बॅकरेस्ट आहे. नंतर कॅमेरा सेक्शनमध्ये ह्या सगळ्या सेल्फी स्टिक्स आहेत. त्याच्यानंतर हे कॅरी करण्यासाठी, कॅमेरा कॅरी करण्यासाठी पाऊच आहे. ही व्लॉगिंग लाईट आहे, म्हणजे इन केस रात्री कुठे आपल्याला व्लॉगिंग करायची असेल तर ती लाईट ह्याच्यावर मी माउंट करू शकतो आणि तुम्हाला प्रॉपर उजेडामध्ये संभाषण करू शकतो. तर ती व्लॉगिंग लाईट आहे. नंतर हे स्क्रूड्रायव्हरचा एक सेट आहे, तो होता, तर हा पण आपल्याला बऱ्यापैकी यूज होऊ शकतो. नंतर ही थ्री सिक्स्टीचा एक माउंट आहे, याच्यामध्ये माईक आहे, व्लॉगिंग माईक. त्याच्यानंतर थोडंसं उन्हापासून संरक्षणासाठी दोन गॉगल्स आहेत. कॅमेरामध्ये आपल्याकडे हा थ्री सिक्स्टी कॅमेरा आहे, हा गोप्रो आहे. याच्यामधूनच सगळी जी व्लॉगिंग, मोटो व्लॉगिंग होणार आहे ती त्या गोप्रोमधूनच होणार आहे. आणि मंडळी जी मित्रमंडळी आता आपल्याला जॉईन झालेली आहेत, जी आत्ता सबस्क्राईब चॅनल केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी सांगतो की आपल्याकडे थ्री सिक्स्टी कॅमेरा आहे, जे राऊंड आणि एकदम मस्त असे भन्नाट असे व्हिडिओ येतात त्या थ्री सिक्स्टी कॅमेऱ्यामधून. आणि दुसरं म्हणजे माझ्याकडे आहे गोप्रो. गोप्रो आहे एट ब्लॅक, पण त्याची क्लिअरिटी सध्या छान आहे. थोडेसे प्रॉब्लेम्स येतात मध्ये, पण फेस करायलाच पाहिजे. आणि गोप्रोमध्ये असतातच प्रॉब्लेम, नसतात असं काहीच नसतं, हँगसुद्धा होतो. नंतर हा गोप्रोचा माईक अडॅप्टर आहे. आणि तिथे बघितलात तर हा आहे आपला ड्रोन. ड्रोन नंतर याच्या या पाऊचमध्ये मी सगळे कॅमेरा ॲसेसरीज आणि ते छोटे छोटे क्लिप, माउंट वगैरे, वायर छोट्या छोट्या त्या छोट्या निकॉनच्या बॅगेत ठेवतो. आणि त्याच्यानंतर हे जे मी घेतलं आहे ना, तर हा मसाजर आहे.
तर हा मसाजर आहे, म्हणजे इन केस जास्तच आपली पाठ वगैरे दुखली तर संध्याकाळी लॅपटॉपमध्ये डेटा कॉपी करता करता आपण हा असा हाताने मसाज वगैरे करू शकतो. तर हा बघूया, असेल गरज तर नेऊया, नाहीतर it's okay. आणि मेन प्रश्न असा येतो की आपल्याकडे इतके इलेक्ट्रॉनिक्स आयटम्स आहेत तर एका वेळेस कसे चार्ज करू शकतो. तर त्यासाठी प्रोट्रॉनिक्सचा एक चार्जिंग हब घेतलेला आहे, म्हणजे स्पायगार्ड घेतलेला आहे. तर तो दाखवतो आणि तो खूप युजफुल आहे. त्याच्यामध्ये तुम्ही तीन यू एस बी आणि तीन ॲडॅप्टर एकाच वेळेस तुमचे गॅजेट चार्ज करू शकता. तर हा आहे तो पोट्रॉनिक्सचा स्पायगार्ड. तर याच्यामध्ये तुम्ही एका वेळेस तीन ॲडॅप्टर आणि तीन यू एस बी लावू शकता आणि मोबाईलसुद्धा तुम्ही याच्यात ठेवू शकता. त्याच्यानंतर आहे आपल्या डोक्याच्या सेफ्टीसाठी हेल्मेट कोणतं वापरतो. तर हेल्मेट आपण एक वर्षाआधी एक्झॉरचं घेतलेलं आहे. तर ते एक्झॉरचं हेल्मेट आहे, त्याच्यामध्ये एक व्हाईट शिल्ड आहे आणि उन्हापासून संरक्षणासाठी एक ब्लॅक शिल्ड आहे. तर ती ब्लॅक इतकी मस्त आहे ना, जर कोणी हेल्मेट घेत असेल ना तर मी सजेस्ट करेन की त्याच्यात डुएल वायझर असतं ना तेच हेल्मेट घ्या. त्याच्यामुळे आतमध्ये फॉगसुद्धा नाहीत, कारण इतकी थंडी असणार आहे आणि आतून आपला श्वासोच्छवास जो होतो तो गरम होतो. आपण ऑक्सिजन घेतो आणि गरम कार्बन डायऑक्साईड सोडतो आणि बाहेर वातावरण थंड असतं, त्याच्यामुळे तुमच्या काचेमध्ये आहे ना जास्त फॉग निर्माण होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे व्हिजिबिलिटीसुद्धा कमी होऊ शकते. तर आपलं जे हेल्मेट आहे ना तुम्ही बघू शकता, तर याला आतमध्ये हे अँटी फॉग एक लेअर आहे, ही प्लॅस्टिकचीच लेअर आहे आणि ती काढून आपण साफ करू शकतो, कारण त्याच्या आतमध्ये सुद्धा धुळीचे कण वगैरे जातात. तर ते काढून मी स्प्रेने पाणी मारतो, त्याच्यानंतर टिश्यू पेपरने व्यवस्थित पुसायचं, जास्त कपडा नाही वापरायचा किंवा मायक्रोफायबर क्लोथ वापरायचा. आणि याच्यामध्ये आतमध्ये ब्लॅक शिल्डसुद्धा आहे, तर ते आपल्याला उन्हापासून वाचवतं. आणि हा मेन म्हणजे आपला आहे टॉप बॉक्स. तर हा एस एम केचा टॉप बॉक्स आहे आणि याच्यामध्ये सगळ्या टॉप बॉक्समध्ये कॅमेरा ॲसेसरीज जाणार आहेत. तर कॅमेराचे जेवढं पण जे काय आहे हे सगळे पार्ट्स वगैरे, हे छोटं मोठं जे काय आहे ना ते मी टॉप बॉक्समध्ये ठेवतो, त्यामुळे इझिली ॲक्सेसेबल आहे. आणि अजून काय राहिलं, हे सॉक्स वगैरे आहेत, हे बंदानास वगैरे. आणि दुसरी गोष्ट, गाडी चालवताना आपल्याला एनर्जेटिक फील करण्यासाठी आपल्या घरामध्ये जे काही आहे, तर ग्लुकॉन डी मला फ्रीजमध्ये भेटले आणि एक टँकचा अर्ध पॅकेट आहे. तर हे टँक आहे, ग्लुकॉन डी आहे, तर हे आपल्याला इनरूट कामाला येऊ शकतं. आणि दुसरं मेन म्हणजे आपण ज्या ayodhya राईडसाठी चाललो आहे, तर आपल्याला तर मी विचार करतोय की जेव्हा मुंबईपासून निघेन तर झेंडा लावेन. तर झेंड्यामध्ये दोन झेंडे माझ्याकडे आहेत, एक तर श्रीरामांचा आहे आणि एक तर आपल्या भारताची शान, भारताचा तिरंगा माझ्याकडे आहे. तर तिरंगा लावू की नको तो मी विचार करतोय, पण श्रीरामांचा झेंडा मी लावणार आहे. तर त्याच्यासाठी दोन झेंडे आहेत जय श्रीरामचे, तर ते आपण लावणार आहोत. आणि हा तिरंगा आहे, आणि तिरंगा जरी आपण गाडीला नाही लावला ना, त्याच्यासोबत मला फोटो घ्यायचा आहे, असा हातात धरून फोटो घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मी तो घेऊन चाललो आहे. त्याच्यामुळे एक ती आतून पॉझिटिव्हिटी येते ना, म्हणजे आपल्याला अपमान काहीच नाही करायचा आहे, एक आपल्या आतून जी पॉझिटिव्हिटी येते जी वाढवण्यासाठी, कारण एकटा सोलो राईड करणार तर काही ना काही विचार आपल्या डोक्यात चालू असतात आणि माझी बडबड चालू असते, तुम्हाला माहिती आहे. तर त्याच्यासाठीच आपला तिरंगा घेतलेला आहे. तर हे असं सगळं काहीसं सामान आहे यातला. आता यातलं काय मिसआउट झालंय काय तर झालंय. तर आपल्या टायरमध्ये हवा भरण्यासाठी आणि पंक्चर करण्यासाठी मी किट कॅरी करतो. तर पंक्चर किट तुम्हाला दाखवतो. तर या छोट्या पाऊचमध्ये आहे ना, हे सगळं पंक्चर किट आहे, त्याला आता थोडं पुसावं लागेल, बरेच दिवसापासून आतमध्ये आहे. तर या पंक्चर किटमध्ये स्ट्रिप्ससुद्धा आहेत, पंक्चर स्ट्रिप्स, त्याच्यानंतर ते दोन खड्डे वगैरे करायचं असतं ना <laughs> ते सगळं आहे. आणि नंतर ही मशीन जी आहे मिशलिनची, तर ही मॅन्युअल फुटप्रेस मशीन आहे मिशलिन कंपनीची, आणि ही घेऊन मला आता तीन वर्षापेक्षा जास्त झालेत. ती मी घेतली होती I think सतराशे अठराशेला अमेझॉनवरून, आणि तेव्हापासून मस्त असा परफॉर्मन्स दिला आहे. आणि इतर ज्या मशीन असतात त्याची चार्जिंग संपली तर तुमचा पोपट होतो किंवा तुम्हाला बॅटरीला कनेक्ट करावे लागतात. ही वजन आहे एक ते दीड किलोची वजन आहे, पण ही आपल्या गाडीच्या डिक्कीमध्ये राहते आणि त्याच्यामुळे इतका काय मला कधी इश्यू येत नाही. तर आता इथे ठेवलेल्या सगळ्या सामानापैकी झालेला आहे. आणि ही आपली बॅकरेस्ट आहे, तुम्हाला माहितीच आहे गाडी आपण मॉडिफाय केलेली आहे, तर त्याची बॅकरेस्ट आहे. आणि जर तुम्हाला आरामदायी सीट पाहिजे असेल तर तुम्ही न्यू एशिया सीट कवर्स येथे जाऊन तुमच्या बजेटप्रमाणे तुम्हाला जशी पाहिजे, जेल सीट हवी आहे नको आहे, तर तुम्हाला जशी सीट मॉडिफाय करायची आहे तसं तो करून देईल. त्याच्यानंतर ही छोटीशी डायरी घेतली मी, आपले डेलीचे काय एक्सपेन्सेस वगैरे असतील तर ते मोबाईलमध्ये तर सेव्ह करूच, पण एक आपली असावी म्हटलं. आणि हे सगळं कॅरी करण्यासाठी बॅग कोणती घेणार आहोत, टॉप बॉक्स दाखवला तर आपल्याकडे दोन बॅग्स आहेत ज्या आपल्या ज्या आपल्या एव्हरी राईडमध्ये मी वापरतो, तर त्या दाखवतो. तर ही जी ग्रीन बॅग आहे ना, ही आपल्या मागे असणार आहे, ही मी बंजी रोपने बांधणार आणि याच्यामध्ये आपले सगळे कपडे वगैरे याच्यामध्ये येणार ब्लू बॅगमध्ये, ट्रेकिंग बॅगमध्ये. तर ट्रेकिंग बॅगमध्ये सगळे घालायचे कपडे असणार आहेत आपले, आणि ग्रीन बॅगमध्ये काही टॉप बॉक्समध्ये गॅजेट नाही राहिले तर मी त्याच्यातसुद्धा ठेवतो. आणि काय आपण समजा तिकडे प्रसाद वगैरे घेतो एक्स्ट्रा काय अजून काय घेतलं तर ती ग्रीन छोटीशी बॅग मला कामाला येते आणि त्या आणि त्या बॅगेमध्ये लॅपटॉपसुद्धा मी त्यातच ठेवणार आहे. आणि डेटा कॉपी करण्यासाठी मी लॅपटॉपसुद्धा घेऊन जाणार आहे, तो इथे मी नाही ठेवला आहे पण तो लॅपटॉपसुद्धा कॅरी करणार आहे. आणि इथे ठेवलेल्या सामानापैकी मी फक्त आता आपले घालायचे कपडे नाही ठेवलेत, म्हणजे कोणते कपडे ते तुमच्या सोयीनुसार तुम्हाला किती वजन अजून कॅरी करायचं आहे किंवा कमी कपड्यात तुम्ही कसं ट्रॅव्हल कराल त्यावर डिपेंड आहे की किती काय कपडे आपण नेणार आहोत. तर बाकीचं असं झालेलं आहे आता.
तर आता जाऊया आपल्या रुस्तमचा ऑइल चेंज करूया, तर टायर प्रेशर वगैरे चेक करूया, त्याच्यानंतर ब्रेक सेटिंग करून घेऊया. अजून काय आपल्याला उणीव वाटते तर ती सुद्धा करून घेऊया. गाडी तर मी सकाळीच वॉश केली आहे आणि हा व्हिडिओ बघेपर्यंत आपली जर्नी सुरू झालेली असेल. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या भावाला सपोर्ट करण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. तर आणि आपले व्हिडिओज कसे वाटत आहे, आपली ही एवढी नॉनस्टॉप बडबड जर तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच सपोर्ट करा आणि संपूर्ण ayodhya सिरीजला तुमचा सपोर्ट पाहिजे. आणि मी कुठे राहणार आहे, काय करणार आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ खूप थोडासा मोठा होईल, कारण चला डायरेक्ट आपल्या गॅरेज. तर आता ऑइल चेंज करूया आणि आतमधलं ऑइल पण माझ्या मते चांगलंच आहे, दोन हजार किलोमीटर चालले, पण आता आपल्या जाऊन येऊन साडेतीन हजार किलोमीटर होणार आणि मध्ये कुठे चेंज करणार तर मजा नाही. लाली आहे ना थोडासा, तर ऑइल चांगलंच आहे, दोन हजार किलोमीटर चाललं आहे आणि मोटूलचं ऑइल आहे. तर आता आपण मोटूलचं टाकूया आणि हे जे ऑइल आहे ना ते घरी घेऊन जाणार आहे मी, कारण आपले जे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहे त्याच्यामध्ये किंवा अजून रियूजसाठी हे ऑइल कामाला येईल आणि त्या काय खराब नाही झालं, काळं नाही झालं. आणि पुढच्या साडेतीन हजार किलोमीटरमध्ये जाऊन येऊन आपल्याला ऑइल शोधावं लागेल, आपल्या क्वालिटीप्रमाणे मिळणार नाही, प्लस तिकडे मेकॅनिकला परत ते शोधावं लागेल, तर त्यापेक्षा आत्ताच चेंज करूया. त्यामुळे स्टार्ट टू एंड जर्नीमध्ये आपल्याला ऑइलचं टेन्शन नाही. असं तर एकत्र आल्यावर काळच दिसते, पण हे आपण असं बघितलं ना ते लालच आहे, जास्त काळं नाही झालं. तरी अजून हजार किलोमीटर चाललं असतं हे, हजार पंधराशे, पण परत तिथे जाऊन चेंज करण्यापेक्षा जायच्या आधीच चेंज केले. आता ब्रेक सेटिंग पण करून घेऊया, मागचा ब्रेक घासून घेऊया. त्यातला लायनर तर आपण नवीन टाकलेलाच आहे, पण मागचा ब्रेक घासून घेऊया आपण आणि पुढचा ब्रेक सुद्धा सेट करून घासून वगैरे प्रॉपर करून घ्या. बाकी आपल्या गाडीमध्ये जास्त आता काही काम नाही आहे, धुतलेली आहे, फक्त तिला शाईन करायचं बस. तर लेदर बघू शकता, लेदर बरोबर आहे, त्याला घासला की अजून त्याला ग्रीप येईल. तर आता आपण हे मोटूलचं ऑइल घेतलं आहे, forty scooter ten W thirty, आणि बाकीचं ऑइल याच्यामध्ये घेऊन रिटर्न घेऊन जाऊया. आम्ही आदल्या दिवशीच जातो.
सर्विस सेंटर में.
ब्रेक घासून तर घेतलाय आणि याची थिकनेस पण आहे. तर सगळे नट बोल्ट पण टाईट आहेत की नाही एकदा चेक करूया. मागच्या वेळी आपल्या कोकणात जाताना इथून ब्रेक झालेला, तर त्याच्यामुळे हलत होतं मागे. आणि हा मिरर आहे तो आपण घेतला होता कुर्ला मार्केटमधून, तर तो पण आपल्याला लावायचा आहे. तर हा इथला मिरर आपल्याला चेंज करायचा आहे. मंडळी, कुर्ला मार्केटमधली एक गंमत दाखवतो तुम्हाला. तर हा ओरिजिनल मिरर आहे, याच्या मागे लि बघा पी एम लिहिलं आहे आणि नंबर वगैरे आहे. हा लेफ्टचा आहे आणि हा राईटचा आहे, याच्या मागे पण नंबरिंग वगैरे लिहिलं आहे. आणि आता आपण जो कुर्ल्यामधून घेतला आहे ना तो बघा दिसायला तसाच आहे, पण हा लोकल आहे. ही सुद्धा गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला लागेल. हा तर हा ओरिजिनल तुटला आणि आपण लोकल घेतला आहे. हा दीडशे रुपयाला आणि आपण जो कुर्ला मार्केटमधून घेतला तो शंभर रुपयाला. तर आता चला झालंय, तो तुटल्यावर ओरिजिनलच लावूया. तर अशा काहीशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या <laughs> तर फसल्या जातो आपण, किती बारीक लक्ष. आता आपल्याला एक एक गोष्ट कळते आपल्या चांगला जर मेकॅनिक असेल त्याच्याकडून. तर चला आता आपलं हे काम झालेलं आहे, आता आपण घरी जाऊया. तर मंडळी, आपण जे रुस्तमला आता नवीन गार्ड लागलाय ना, ते गार्डचा एक पॉईंट ना दोन्ही पायांना लागतोय, दाखवतो तुम्हाला. तर हे जे वेल्डिंग आहे ना इथे टोचतंय आणि हे बघा इथे फाडलं, कारण जे गाडी मागे वगैरे घेतोय ना, गाडी मागे वगैरे घेतोय ना, ते इथे दोन तीन वेळा लागला आणि इथे पण लागलं. तर तर आता थोडा जुगाड लावतोय. तर इथेच एका दुकानामध्ये हा स्पॉन्ज होता, तर हा स्पॉन्जीने कवर करू, त्याला ब्लॅक टेप मारूया, त्याच्यामुळे इतकं काय लागणार नाही. तर आता लावतो आणि त्याच्यानंतर दाखवतो. तर आता लावून झालंय, आता याचा रिझल्ट बघूया, जेव्हा गाडी चालू तेव्हा कळेल, पण आता कसं लागलंय ते दाखवतो तुम्हाला. तर तर इथे बसलो होतो, इथे बसून हे एक लावलं असं टेम्पररी आणि हे एक लावलं, तर हे थोडंसं तरी आपल्याला हे मिळेल. आणि याच्यामध्ये हा आपण स्पॉन्ज टाकला आहे, एका गाडीचा बॅकरेस्ट होता तो वेस्टेज होता, तर टाकाऊपासून टिकाऊ आपण केलेला आहे दोन्ही.
तर आपल्याला इथे आपले एक सबस्क्रायबर भेटलेत. काय नाव आहे तुमचं?
फारुख नजीर शेख.
फारुख नजीर शेख.
नजीर शेख.
तर आपले व्हिडिओ बघतात, तर कसे वाटतात व्हिडिओ?
हा, एकदम चांगले.
आणि कुठले व्हिडिओ लेटेस्ट कुठले बघितले?
आता ते जेजुरीचे होता ना, जेजुरी बघितलं.
हां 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 अक्कलकोट वगैरे.
आता काय म मध्ये आहे ना, हे नव्हतं ना, नेट वगैरे नव्हतं म्हणून ते काय.
हां तर असाच सपोर्ट करा आणि आता ayodhyaची राईड पण बघा.
हो हो जरूर.
जय श्रीराम. तर आपल्या इथे स्टिकरिंगचं काम पण चाललं आहे. तर हे मिस्टर किशोर आहेत, हे शॉप आहे के जी एन सीट कवर. तर तुम्हाला हे स्टिकरिंग जे मी केलं आहे, बरेच जण प्रश्न विचारत होते की कुठून केलं आहे कुठून केलं आहे. तर आता आपण इथे जय शिवराय लावलं आहे, स्कॅनर आपण लावला नव्हता, स्कॅनर लावला आहे. इथे इंडियनचा फ्लॅग लावला आहे. त्याच्यानंतर इथे जय श्रीराम हा scanner, Mumbai to Ayodhya, Mumbai to Ayodhya. और अपना बनाया हुआ सीट कैसा लगा तुमको?
एक नंबर है भाई, एक नंबर भाई.
अच्छा लग रहा है? तर आपल्या रुस्तमचं काम झालंय. तर ये है किशोर भाई, इधर काम करते के जी एन सीट कवर. तर इनके पास ये पूरा काम अपन ने करा के लिया है. तर आता निघूया आणि आपलं काम कसं वाटतं नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर मंडळी इथपर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. तर आता गाडी आपली रेडी झाली आहे आणि बाकीची जी छोटी मोठी कामं होती ती सुद्धा आपण कंप्लीट केलेली आहेत. तर आता उद्या सकाळी आपल्याला निघायचं आहे. तर येणारे जे व्हिडिओ असतील ते सगळे ayodhya राईडचे असतील. तर हा शेवटचा व्हिडिओ होता आपला तयारीचा. तर एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि आपले सबस्क्रायबर पण इथे भेटले तर खूप छान वाटलं. आणि जर तुम्हाला हे नेम मेकिंगचं काम करायचं असेल तर मालाड वेस्टला चिंचोली बंदर येथे किशोर काम करतो, के जी एन सीट कवर येथे. ठीक आहे, तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये आणि घेतो या व्हिडिओमधून तुमच्या सगळ्यांचा राम राम. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय श्रीराम.